व्लॉग मी आजपर्यंत एक पण नाही बनवलेला. मी फार अ, कमी असतो सोशल मीडियावरती. मला सकाळी एक तास आधी हे कॅरेक्टर ते कसं आहे आणि अ, तुला काय काय संभाव्य गोष्टी काय आहेत इतकंच सांगितलं. कॅरेक्टर डेस्टिन्ड होतं आणि ते अत्यंत स्पॉन्टेनियसली तिथल्या तिथं लिनियर परफॉर्म करायला मिळाले. इट्स मज्जावर खूप मज्जा करत आलोय पहिल्यापासून.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लाईक आणि सबस्क्राईब हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि याच चित्रपटातील विराट एक मुख्य भूमिका, मुख्य म्हणजे पोलिसांची भूमिका साकारणार आहे. कसा आहेस?
मी मस्त. अ, पोलीस इन्स्पेक्टर संदीप इनामदार असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि अम, तो एक कॅरेक्टरबद्दलच सांगायचं झालं तर त्याचं काम चोख करणारा एक चांगला पोलीस आहे. त्याच्या कामात तीक्ष्ण आहे आणि अ, जबाबदारीने काम करणार आहे. जर आपल्या अनफॉर्च्युनेटली आपल्यावर असं काही झालं तर आपल्याला कसा पोलीस हवा ती केस सॉल्व्ह करायला, तसा हा आहे. अत्यंत प्रेझेंट सिच्युएशनमध्ये त्या सगळ्या गोष्टी बघणार आहे आणि एक अ, स- एक कसा काय म्हणतात अम, त्या गोष्टीकडे जशी आहे तशीच बघणारा तो आहे. आणि
जेव्हा मला उत्तर देताना पोलीस इन्स्पेक्टर असं मला भीती वाटली थोडी, <laughs> म्हटलं तर डायरेक्ट कॅरेक्टरमध्ये इन होतोय की काय.
नाही नाही नाही. अम, असं काय अ, अ, तुला अ, ह्याच्यासाठी अ, असं काही करायचं नव्हतं, बट तो अस- असाच आहे. <laughs> तर त्याचा एक तस तो माणूसच तसा आहे. तो अगदी असा तीक्ष्ण नजरेने बघणार आहे त्या त्या इव्हेंटकडं आणि त्यामुळेच त्याचं चांगलं रेप्युटेशन आहे.
तर आता कॅरेक्टरचं झालं, पण विराट कसा आहे
येस, ह्याच्या बरोबर ऑपोजिट आहे.
रिअल लाईफ?
<laughs> बरोबर ऑपोजिट आहे. अत्यंत निवांत आहे. अत्यंत आत्ताच्या मोमेंटमध्ये काय चाललंय तसा फ्लो होणार आहे आणि नॉर्मल, एक नॉर्मल ह्युमन बीइंग, एक एक साधा सिम्पल मुलगा आहे. बाकी काय त्याचं असं काय फार सिम्पल राहायला आवडतं.
ओके. बरं, आता ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि आता स्टेजवर ना बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या आणि कळल्या बऱ्याच गोष्टी. ऑडिशन कधी दिली, सिलेक्शन कधी झालं आणि ऑनसेट कधी गेलास, काय सांगशील?
अरे बापरे, अरे बापरे, खूप फारच म्हणजे मिस्ट्री आहे, पण ती आता तुमच्या चॅनलवरती पहिल्यांदा सॉल्व्ह करूयात ती.
ही मिस्ट्री आहे.
शूट चालू व्हायच्या बरोबर आठ तास आधी, नाही रात्री आठ नऊच्या सुमारास मला फोन आला, सकाळी सहाची शिफ्ट आहे आणि आमचा तो शोधच संपत नाही आहे आणि तुम्ही होता पण नंतर ते कॉन्टॅक्ट इकडं तिकडं, तू येशील का उद्या? <laughs> आणि मी ट्रस्ट मी, त्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता आमची आणखी एक फिल्म आहे, त्याचा रॅप करून मी घरी पोचलेलो आणि असं जस्ट पडलेलो, त्यावेळेला सरांचा परत फोन आला. मी तक्षणी तिथनं म्हणजे निघालो आणि इथं रात्री अकरा वाजता पोचलो आणि सकाळी मी साडेपाच सहाला सेटवरती होतो. त्या मधल्या काळातही मला काही सांगितलं नाही फारसं, सगळे झोपलेले, कारण की <laughs> उद्याचा प्लॅन होता सगळ्यांचा मोठा. सो मला सकाळी एक तास आधी हे कॅरेक्टर ते कसं आहे आणि तुला काय काय संभाव्य गोष्टी काय आहेत इतकंच सांगितलं. तर सीन बाय सीन त्या गोष्टी वर्क करत गेलो. अजिबात मला माहितीच नव्हतं की हा पुढं कसा वागतोय किंवा ह्याचं काय होणार आहे. सो ते ती ॲक्च्युली मिस्ट्री मलाही होती आणि त्यामुळं maybe it it worked in my favour असं मला वाटतंय. तर तुम्ही ठरवा सिनेमा बघून.
पण ना असं म्हटलं जातं की या रोलसाठी बाप्पानेच काहीतरी स्पेसिफिकली माणसं सिलेक्ट केलेली असतात आणि ती आपल्या नशिबात येतात आणि ती आपल्या वाट्याला येतात.
Exactly, I was destined to play this character. बऱ्याचशा गोष्टीनंतर मी तिथं होतो आणि मला एक कण मात्र सुद्धा शंका नव्हती की मला हे उद्या तसं होणार नाही माझ्याकडनं. मे बी तसाच मी आलो आणि त्याच फ्लोमध्ये मला तिकडं प्लेस केलं. फक्त जसं मी त्यामुळेच सुटलेलं नाही कॅरेक्टर, जसं तुला भेटल्यावर अजून तो इन्स्पेक्टरच असल्यासारखं झालं, कारण की मीही त्या काळानंतर आत्ता ट्रेलर बघतोय आणि ते सगळं मला आत्ता खूप जास्त रिकॉल होतंय. आणि हा नाही म्हणजे त्या त्या काळात गेलो कदाचित, बट इतकं ते स्पॉन्टेनियस होतं.
आणि लगेच कॅरेक्टर कॅच.
तुझं हे कॅरेक्टर डेस्टिन्ड होतं आणि ते अत्यंत स्पॉन्टेनियसली तिथल्या तिथं लिनियर परफॉर्म करायला मिळाले.
बरं, आता अमृता किंवा अमेय या सगळ्या कास्ट सोबत काम करताना किती धम्माल आली. म्हणजे आता स्टेजवर आम्ही अर्धा पाऊण तास बघितलं तुम्हाला, तिथे जेवढी धम्माल केली आहे ऑफस्क्रीन पण तेवढीच धम्माल केली आहे.
मी थोडासा थोडा का मी सगळ्यात लेट मी आल्यामुळं मी थोडासा माझा तो वेळ सगळा त्या संदीप इनामदारवरती होता. बट करताना ऑफकोर्स खूप मजा आली आणि जसं मी बोललो, I am really thankful की मला तसं I was cast against such talented आणि people who I look up to. म्हणजे हे सगळे ॲक्टर्स आहेत. अमेय असेल, अमेयला तर मी कॉलेज काळापासून बघतोय आणि म्हणजे तो तर सगळ्या म्हणजे मीडियम्समध्ये he is doing exceptionally well, so we look up to him. और अमृताजी आहेत, सो I mean त्यांचा तर मी ते चंद्राचा लाईव्ह परफॉर्मन्स बघून असं फॅन बॉय मोमेंट होती. मी त्यांना पहिल्या दिवशी सांगितलं की आणि त्यानंतर आता तुम्हाला असं भेटेन वाटलं नव्हतं. सो ते डेस्टिन्डच होतं. विठ्ठल आहे किंवा इतर सगळे कॅरेक्टर्स, शुभंकर आहे आमचा, आमचे सीन्स स्कॅटर्ड आहेत. आता ते मी तुम्हाला बाकी फिल्मबद्दल काय नाही सांगू शकणार, बट सगळे it was a very lovely cast which was you know सगळ्यांना एकत्र आणलं होतं. सो कास्टिंग टीमचे खूप म्हणजे त्यांचे त्यांची ती कमाल आहे, त्यांनी ते त्यांनाही सुचलं. <laughs>
पण खरंच ही डेस्टिनी आहे आणि अ, इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि असं म्हणतात ना की स्वप्न नाही बघितली तरी कधीतरी ती पूर्ण होतात, ती फिलिंग आहे. आणि कधी सोशल मीडिया स्क्रोल वगैरे करताना व्लॉग वगैरे तू बनवलायस किंवा सोशल मीडियावर किती टाइम स्पेंड करतोस रिअल लाईफमध्ये?
येस. व्लॉग मी आजपर्यंत एक पण नाही बनवलेला. सोशल मीडियावरती मी पोटापुरता असतो, कारण की आजकाल त्याच्या फॉलोअर्सवरती जज केलं जातं वगैरे वगैरे, आणि पोट भरायचं असल्यामुळं हां कधीतरी स्वतःहून पोस्ट करणं वेगळं, बट अनेकदा तुम्हाला करावंच लागतं आणि तो भाग आहे आता, मग तो रियालिटीचा भाग आहे, तुम्हाला तसं एक्सेप्ट केलं पाहिजे जर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल तर. पण मी फार कमी असतो सोशल मीडियावरती, म्हणजे हा बघतो दिवसातनं कधीतरी एकदा दोनदा बघत असेल, बट त्याच्या पलीकडं असं सतत पोस्ट वगैरे मला ते होतच नाही. ते आपल्या आतूनच नसतं ना, काही काहींना असतं, तवांग असतं, त्याने मला नाही आहे ते. सो मला उलटा फोर्स करतात, अरे तू का टाकत नाही फोटो, अरे तू दिसू देस तरी, अरे म्हणलं यार ते फोर्सफुली करण्यापेक्षा कामातून दिसू दे, लोकांना आवडलं तर ते नक्कीच परत बोलवतील.
सोशल मीडियावर ऍक्टिव्ह नाहीयेस पण मोठ्या मोठ्या पडद्यावर ऍक्टिव्ह आहेस असं आपण म्हणूयात, आणि असंच कायम ऍक्टिव्ह राहत राहा. <laughs> आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
First of all thank you so much. आणि मी ITSMAJJA म्हणजे इट्स मज्जावर खूप मज्जा करत आलोय पहिल्यापासून, आणि माझ्या पहिल्या फिल्म बेस म्हणजे केसरीपासूनचं सांगतो. मला प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की अत्यंत रियालिटीमध्ये आता असलेली, इनफॅक्ट एक थोडं ॲड करेन, कालच एक स्कॅम बाहेर आलाय जो सायबर स्कॅम आहे, ज्याच्यात लोक म्हणजे हा फिल्मचा प्लॉट तर अगदीच भारी प्लॉट होऊ शकतो हा, म्हणजे कोणी घेतला तर सुप्रीम कोर्टचा सेटअप करून एका मोठ्या बिझनेसमॅनला सात कोटीचा गंडा घातलाय. म्हणजे मला सांगायचं असं आहे की सायबर क्राईमची लेवल जी इंडियात आत्ता गेली आहे, आत्ता आज ह्या दिवशी, ती अत्यंत म्हणजे ग्लोबल लेवलला आपण कम्पीट करतोय आता. सो हा आपला रिलेटेबल विषय आणि आपण अनेक स्कॅम्स ऐकतो, आणि पण आपण व्लॉगिंगवरती आणि ह्याच्यावरती असं काय जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत कळ कळत नाही. आणि मलाही स्क्रिप्ट वाचल्यावर तसं झालं की हे सरांना कसं काय सुचलंय, आणि तेच नाविन्य आहे, तीच रियालिटीला धरून असलेली ही अत्यंत प्रामाणिकपणे केलेली फिल्म आहे. अभिषेक सरांनी त्यांचं सगळं ओतलंय त्याच्यात ॲज अ डिरेक्टर, रायटर, आणि अत्यंत उत्तम कलाकार आहेत. तुम्ही बघताय सगळे उत्तम कलाकार त्याच्यात एकत्र आहेत. सो मला असं वाटतं की तुम्हाला नक्की मजा येईल आणि तुम्ही शेवटपर्यंत खुर्चीवर खिळवून ठेवलेले असाल. सो प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा, लाईक आणि subscribe.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, it's a pleasure. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.